खरं तर पवारसाहेबांची राजनीतीच मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त निवडणुका जिंकण्याचं तंत्र आत्मसात केलेला हा नेता आहे. पवारसाहेबांची ओळख म्हणजे दगाबाज नेता. पवारसाहेबांची ओळख म्हणजे बोलायचं एक आणि कहणी एक आणि कथनी एक. पवारसाहेबांचं राजकारण म्हणजे ज्यावेळी ते ओबीसींच्या बाजूनं गळा काढतात त्यावेळी ते ओबीसींच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत असतात. पवारसाहेबांचं राजकारण म्हणजे एका बाजूला जरांगे नावाच्या बबड्याला फ्युएल पुरवणारे, रसद पुरवणारे, त्याचं आंदोलन उभं करणारे, त्याला सपोर्ट करणारे, तिथं जाऊन भेट देणारे हेच शरदचंद्रजी पवार आज मात्र ओबीसींच्या बाजूनं मंडल यात्रा नागपुरामधून सुरू करतायत. ज्या जरांगेनं लाखो कुणबी सर्टिफिकेटं काढून आज ओबीसींचं पंचायत राजमधलं आरक्षण असो किंवा शिक्षण नोकरी एंट्री पॉईंटचं आरक्षण असो, हे आज उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि पवारसाहेब, तुम्ही कुठल्या ओबीसींच्या काय तुमचा त्या मंडल यात्रेचा काय हेतू आहे, काय उद्देश आहे आणि तुमचं हिस्ट्री, तुमचं रेकॉर्ड काय राहिलेलं आहे?